तुम्ही सर्वांनी आजपर्यंत मला खूप प्रेम दिलेलं आहे, त्याची उतराई होण्यासाठी नक्कीच आपण सगळ्यांनी प्रेम दिलं पाहिजे आणि तुम्ही मला ही संधी द्याल ही आशा बाळगते. पण कधी गवगवा केला नाही, लोकांमध्ये त्या आल्या नाहीत. पण असो, आज तात्यासाहेबांची मला या निमित्तानं प्रकर्षानं आठवण येते. पवार कुटुंबातल्या तात्यासाहेबांनंतर काटेवाडीतल्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक उंबऱ्यात जाण्याचं भाग्य मला लाभलं. त्या तिथल्या प्रत्येकाच्या कुटुंबाशी नाळ माझी जोडली गेली आणि तुमचं हे भरभरून मिळालेलं प्रेम, ही साथ मला इतकी वर्ष सामाजिक काम करण्यासाठी ऊर्जा देत राहिली. आणि काटेवाडीच्या या कामानंतरच मी पुढे अनेक गोष्टी केल्या. काटेवाडीतल्या आपल्या कामानंतर आपल्याला निर्मल ग्राम पुरस्कार मिळाला, ग्राम स्वच्छता अभियान पुरस्कार मिळाला. बाकी तर आपल्याला अनेक जिल्हा, तालुका, विभागीय स्तरावरती सगळ्याच प्रकारची बक्षिसं मिळाली होती. आपल्याला इको विलेजचा दर्जा मिळाला, जो की भारतातला एकमेव हा एक वेगळ्या प्रकारचा पुरस्कार होता. आणि नंतर मग मी पुढे बारामतीला गेले, टेक्स्टाईल पार्कचे अध्यक्ष झाले. त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटल फोरमतर्फे मी पर्यावरण काम सुरू केलं. पण माझ्या कामाचा मूळ पाया हा माझ्या काटेवाडीने दिला आणि ते मूळ मी कधीच विसरणार नाही. आणि ती ऊर्जा, ती शक्ती, ते पाठबळ तुम्हा लोकांमुळे दिले. सुरुवातीला सगळ्यांना वाटत होतं की ही पवारांच्या घरातली सून किती दिवस इथे टिकणार आहे. पण नंतर नंतर जेव्हा काम करायला लागले आणि माझी चिकाटी दिसली, तेव्हा काटेवाडीतल्या सगळ्यांनीच माझी मनापासून साथ दिली. कारण त्यांना लक्षात आलं की मी जे करते ते त्यांच्या भविष्याच्यासाठी, त्यांच्या मुलाबाळांसाठी, त्यांच्या पुढील आयुष्यासाठी नक्कीच त्यांच्या भविष्यासाठी चांगल्या गोष्टी करणार आहे किंवा चांगल्या गोष्टी घडणारी आहे. आणि तेव्हा तर मी बारामतीत पण राहत नव्हते किंवा काटेवाडीत राहत नव्हते, मी मुंबईहून यायचे. आणि माझी चिकाटी बघून आपण सर्वांनी अगदी मनापासून साथ दिली आणि आपण हे सगळे जे दिसतात ते बदल घडवू शकलो. त्याच्यामुळे आज आपली सगळ्यांची मुलं शिकली, आपल्या मुली चांगल्या घरी गेल्या, चांगल्या घरच्या मुली आपल्या काटेवाडीमध्ये आल्या आणि एक चांगल्या प्रकारचं राहणीमान जगणं आपण इथे आज सगळेजण वावरतोय आणि खरोखरच याचं मला समाधान आहे. जास्त काय मी बोलणार नाही, आपल्याच गावामध्ये अजून काय बोलायचं, पण आपल्याच माणसांनी नेहमीच कौतुक केलेलं आपल्याला आवडतं की नाही. आणि तुम्ही आज एवढं स्वागत केलं माझं, काहीच कारण नाही, पण आता खूप दिवसांनी भेटल्यामुळं सगळ्यांनाच ते खूप छान वाटत होतं. पण तुम्ही माझ्यावर नेहमीच असंच उदंड प्रेम करता, ते प्रेम कायमच राहणार आहे ह्याची मला खात्रीच आहे. हे शेवटपर्यंत असंच असणार आहे आणि हीच माझी ऊर्जा आहे. हे प्रेम असंच तुम्ही माझ्या पाठीशी राहू द्या, हीच परत परत मारुती रायाचरणी प्रार्थना करते. तुमचे पाठबळ हीच माझी शक्ती आणि ऊर्जा आहे, एवढं मात्र मी तुम्हाला सांगते. आदरणीय दादांवर तर तुम्ही सगळेजण अनेक वर्षापासून प्रेम करता, ते तर तुमचेच आहेत. पण ती तुमची मी सून असताना सुद्धा तुम्ही माझ्यावर जीव लावला खास करून, आणि याला उतराय होण्यासाठी आम्ही नक्कीच शर्तीचे प्रयत्न करू. नेहमीच दादा बारामतीकर, काटेवाडीकर, आपली सगळी जनता यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सतत ते प्रयत्न करतच असतात आणि इथून पुढे त्यांचा हा नेहमीच प्रयत्न राहील. दादांना सगळ्यांनी हीच साथ कायम देण्याची आवश्यकता आहे. तुम्ही देतच आहात, देतच राहणार याची खात्री पण आहे आणि तुम्ही द्याल ही आशा बाळगते. तुम्ही सर्वांनी आजपर्यंत मला खूप प्रेम दिलेलं आहे, त्याची उतराई होण्यासाठी नक्कीच आपण सगळ्यांनी प्रेम दिलं पाहिजे.
आणि तुम्ही मला ही संधी द्याल ही आशा बाळगते. तुम्ही खूप खूप सगळ्यांनी जे स्वागत केलं, जो आधार दिला त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते. आज या निमित्तानं सगळ्यांची भेट झाली, त्यामुळे खरोखरच समाधान वाटलं. सगळीच वडीलधारी मंडळी पण आलेली आहे, छोटी मुलं आले, तरुण मुली आल्यात, नवीन सुना आलेल्या आहेत. कारण बऱ्याच जणांना जरी वहिनी माहिती असल्या तरी प्रत्यक्ष बऱ्याच जणींनी बघितलं नव्हतं, त्याच्यामुळे सगळ्यांचीच भेट झाली, मला मनापासून समाधान वाटलं. सगळेजण पैठणीच्या आतुरतेमध्ये आहेत. आपण आता शेवटचा जो भाग आहे तो आपण नक्कीच संपवू. नक्की खूप सगळ्यांना मजा आली असेल. आपण आता इथेच थांबते. हे प्रेम असंच कायम राहू दे हीच तुम्हा सगळ्यांना विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.